लोकसभेचे उमेदवारी अर्ज दाखल करायला अवघे 4 दिवस राहिले तरीही रत्नागिरी सिंधुदुर्गात महायुती उमेदवार अजून देऊ शकत नाही. भाजपात राणे तर शिंदे सेनेत किरण सामंत यांच्यात उमेदवारीची सध्या रस्सीखेच सुरू आहे. त्यातच सांगलीच्या जागेवरून काँग्रेस उबाठा शिवसेनेमध्ये कलगीतुरा रंगला आहे. सांगलीच्या जागेवर हिंमत असेल तर उद्धव ठाकरे यांनी काँग्रेससोबत फ्रेंडली फाईट द्यावी असे आव्हान आमदार नितेश राणे यांनी दिले. यावरून ठाकरे सेनेचे नेते अतुल रावराणे यांनी हिंमत असेल तर किरण सामंत यांच्याशी आमदार नितेश राणे यांनी लोकसभेत मैत्रीपूर्ण लढत करावी असे प्रतिआव्हान दिले. पाहूयात काय म्हणाले अतुल रावराणे.
नेतृत्व आणि मला वाटतं तिकीट वाटप मला वाटतं त्यांचे राष्ट्रीय नेते अमित शहांनी या टिल्ल्या आमदाराकडे दिलं असावं, कारण त्यांनी जर ते खरोखरच त्याच्याकडे दिलं असेल तर त्यांनी पहिले या मतदारसंघाचा उमेदवार जाहीर करावा. आम्हाला काल वाटलं होतं सर्वांना की काल ज्यावेळेला कणकवलीमध्ये मध्यवर्ती कार्यालयाचं उद्घाटन होतं आहे त्यावेळेला नक्की उमेदवार जाहीर होईल, परंतु राणेंचं भाषण ऐकलं असता केंद्रीय मंत्री राणेंनी फक्त श्रीफळ फोडलं आणि निघून गेले. त्यानंतर पालकमंत्री रवींद्र चव्हाण आले, त्यांनी फीत कापली, नारळ फोडला आणि सांगितलं की पक्ष देईल तो उमेदवार आणि त्याचं काम करा, कमळ निशाणीचा उमेदवार असेल. पण अजूनही त्यांनी गुलदस्त्यात ठेवलेलं आहे उमेदवार. तर बाजूलाच हा टिल्ल्या आमदार होता. मग त्या टिल्ल्या आमदाराने मला वाटतं आता त्यांचे जे सगळे मुद्दे आहेत, म्हणजे नितेश राणेंनी आता जे काही सध्या मुद्दे घेतले ते सगळे नॅशनल मुद्दे आहेत, म्हणजे लव जिहाद, परत मराठा आरक्षण, धनगर आरक्षण आणि सगळे केंद्राचे आणि मोठे नॅशनल मुद्दे घेऊन हा आमदार स्वतःच्या जिल्ह्या मतदारसंघाचं जिल्ह्यातलं का नेतृत्व सोडून तिकडे आता करतोय. तर या मतदारसंघाचं एकदा त्याला उमेदवारी देऊन टाका, म्हणजे त्याची ताकद काय आहे ही तर त्याला तरी आजमावू दे आणि जिल्ह्यालाही त्याची काय तो काय त्याची काय कॅपॅसिटी आहे ते समजून जाईल. कारण आत्ताच त्यांनी सांगितलं की किरण सामंत, उदय सामंत हे माझ्या वडिलांना मुलासारखे आहेत, हा त्यांचा आपसातला विषय. सांगलीबद्दल जर त्यांना बोलायचं असेल, बोलत असतील तर सांगलीमध्ये जर तो आम्हाला सांगत असेल की तुम्ही मैत्रीपूर्ण लढत करा, मग किरण सामंत आणि तुम्ही मैत्रीपूर्ण लढत करा की तुम्हाला अडचण काय? किरण सामंत शिवसेनेच्या उमेदवारी लढेल, तुम्ही तुमच्या कमळ निशाणीवर लढा, मैत्रीपूर्ण लढत करा. तुमची राणेंची ताकद काय आहे ते लोकांना पुन्हा समजू द्या. तिसऱ्या वेळा पडायची हॅट्रिक तर करून घ्या. आमचा खासदार आम्ही तिसऱ्यांदा निवडून आणू, तुम्ही पडायची हॅट्रिक करा, आम्ही निवडून आणायची हॅट्रिक करू.
तुमचा जो काही तुमच्याबद्दल जो काही भ्रमाचा मोठा भोपळा तयार झालेला आहे त्यांच्याकडे की राणे म्हणजे पॉवर आणि राणे परिवार म्हणजे ताकद, हा एकदा त्यांचा भ्रमनिसर निरस एकदाचा होऊन जाऊ दे. आणि ह्या सिंधुदुर्ग जिल्ह्याची जनता ही उद्धव साहेबांच्या मागे, विनायक राऊत साहेबांच्या मागे ठामपणे आहे, ही एकदा निकालांती समजेल.
ताज्या अपडेट्स आणि ताज्या बातम्यांसाठी आजच सबस्क्राईब करा आपला Sindhudurg digital news channel. Like करा, शेअर करा, कमेंट करा आणि महत्त्वाचं म्हणजे बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.